नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, काय तुम्ही ह्या वर्षी सोयाबीन पिकाची लागवड पेरणी करणार आहात? पण झालंय काय, मागच्या वर्षी आपण सोयाबीन पीक घेत असताना सोयाबीन पिकाची पेरणी केली, पण सोयाबीन पिकाचा उतार झाला नाही. बरं, उतार झाला तर झाला, काही काही ठिकाणी झाला, खाली मुळ्या वाढल्या नाही, झाड आपलं डेव्हलप झालं नाही आणि उत्पादनामध्ये घटही दिसून आली. म्हणूनच मागच्या वर्षी केलेल्या चुका ह्या वर्षी आपल्याला करायच्या नाही. म्हणून ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोयाबीन पिकाचं भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेण्यासाठी सोयाबीन पिकाला आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. म्हणजे कशी, सोयाबीनचं जे आपण बी घेऊन येणार आहोत तर ह्या बियाण्याला आपल्याला बीज प्रक्रिया करायची आणि जर ही तुम्ही बीज प्रक्रिया करत असाल तरच तुम्हाला पुढे जाऊन सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पादन मिळतं. नाहीतर होतं काय, सोयाबीन आपण पेरणी करतो तर सोयाबीन उतरतच येत नाही. बरं, काही ठिकाणी उतरून आले तर मुळ्यांची वाढ नाही, बरं सोयाबीन मोठं झाले तर शेंगाही लागत नाही आणि एकंदरीत उत्पादनात घट, नुसता पाला वाढलेला आपल्याला दिसतो. त्यासाठी बीज प्रक्रिया का महत्त्वाची आहे ती माहिती सांगतोय. आणि ही बीज प्रक्रिया का करायची आपल्याला, नेमकी बीज प्रक्रिया करतेवेळी नेमकी कोणतं औषध आपल्याला घ्यायचं आहे, तर तुमच्यासमोर मी एक जैविक महत्त्वाचं औषध घेऊन आलेलो आहे आणि हे औषध आहे Prerak soya. होय शेतकरी मित्रांनो, ग्रो इंडिगोचं हे जे काही जैविक औषध आहे हे तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग नेमकी आता याच्यामध्ये आहे तरी का, तर लक्षात घ्या, यामध्ये घटक तुम्हाला पहिला सांगतो. यामध्ये आहे मायक्रोबियल कन्सोर्शिया युक्त बायो फर्टिलायझर, अशा पद्धतीचा हा घटक यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर हे ग्रो इंडिगोचं Prerak soya घेत असाल तुमच्या सोयाबीन पिकासाठी, सोयाबीन बियाण्याला बीज प्रक्रिया करण्यासाठी, तर कसं घ्यायचं आहे, तर प्रति किलो बियाण्याला 6 मिली याप्रमाणे टाकायचं. हे द्रावण चोळून घ्यायचं, यामध्ये चांगली मळणी करून घ्यायची, हातामध्ये ग्लोव्ज घालायचे आपल्याला. त्यानंतर हे सोयाबीन आपलं अर्धा तास सावलीमध्ये सुकून ठेवायचं आणि त्यानंतरच पेरणीच्या टायमाला आपल्याला पेरणीसोबत द्यायचं आहे. लक्षात घ्या, हे अशा पद्धतीने नियोजन करा. ज्यावेळेस तुम्ही द्रावण या औषध यामध्ये खलवणार आहात, चोळणार आहोत, तर थोडंसं सुकून देणं गरजेचं आहे. म्हणजे एकंदरीतच हे बीज प्रक्रिया यामध्ये योग्य पद्धतीने होईल आणि ज्यावेळेस तुम्ही जमिनीमध्ये पेराल तर त्यावेळेस ही बीज प्रक्रियाचं काम ऑलरेडी होणार आहे. याचं जर हे अशा पद्धतीने प्रमाण वापरत असाल तर 100% उगम क्षमता होणार आहे, पांढऱ्या मुळांचा विकास जास्त प्रमाणे होणार आहे आणि एकंदरीतच सोयाबीनचं भरघोस उत्पादन वाढायला निश्चितच मदत होणार. आता याची अजून काही खासियत तुम्हाला सांगायची झाली तर लक्षात घ्या, एक समान उतार होतो, मुळांची वाढ जास्त प्रमाणे होते आणि विशेष म्हणजे जैविक आणि अजैविक ताणापासून संरक्षण होतं आणि प्रतिकारक क्षमता जास्त प्रमाणे वाढते. विशेष म्हणजे फुलोरा चांगल्या पद्धतीने, फुलगळ अतिशय कमी प्रमाणे आणि विशेष म्हणजे शेंगांची संख्या जास्त प्रमाणे, निश्चितच गुणवत्ता आपली जास्त प्रमाणे. विशेष म्हणजे आपण काय करतो की सोयाबीन काढल्यानंतर काही शेतकरी लगेच घालतात, काही शेतकरी साठवून ठेवतात. तर साठवणुकीवर जबरदस्त इफेक्ट होतो याचा, म्हणजे साठवणूक जास्त प्रमाणात टिकून राहते. नैसर्गिक जो कलर आहे ना सोयाबीनला, हा जास्त प्रमाणात टिकून राहिलेला बघायला मिळतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो एकदा अवश्य विचार करायचा आहे. सोयाबीन पिकाचं भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मागच्या वर्षी जे निघालं नव्हतं ह्या वर्षी निघणार आहे, तर ते कशा पद्धतीने क्रो इंडिगोच्या Prerak soya या खताने, औषधाने. तुम्हाला हे औषध घ्यायचं आहे, हे बीज प्रक्रियेसाठी घ्यायचं असल्यास कशा पद्धतीने घ्याल, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यावर अवश्य फोन करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.